नमस्कार मंडळी, तर आज आहे 9 जून आणि म्हणजे माझ्या मुलीचा आज 6वा birthday. तर म्हटलं आज आपण ना बरेच दिवस झाले की आपण कोणी कोणाला पत्र लिहित नाही. पत्र लिहिणं हे खरं तर खूप आता दुर्मिळ गोष्ट झाली आहे. तर 6व्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे जे काही या 6 वर्षात तिने अनुभवलंय, आई म्हणून मी अनुभवलंय, तर या सगळ्याचा एक थोडासा सारांश किंवा उद्या मी असेल किंवा नसेल, आम्ही असू किंवा नसू, तिला उद्या कधीतरी वाचल्यानंतर काही गोष्टींची जाणीव असावी. कदाचित आई वडील नसल्यानंतरही तिला या गोष्टींचा एक आधार असेल की माझा जो संदेश आहे या पत्रातून मी तिला सांगते, म्हणजे ब्लॉगच्या निमित्ताने तिच्या सोबत तो कायम असेल. तर तिच्यासाठी 6व्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी एक पत्र लिहिलंय, तर मी ते वाचून दाखवते, जेणेकरून ते कायम चिरंतन चिरकाल तिच्या सोबत असेल. तर मी हे पत्र तिच्यासाठी लिहिलंय. आणि ज्या कोणी नवीन आई झालेल्या असतात, म्हणजे नुकतंच त्या प्रसूती झालेली असते किंवा अनेक ज्या मुंबई पुण्यामध्ये राहणाऱ्या ज्या महिला आहेत, नव्याने आई झालेल्या असतात, त्यांना कुठल्या कुठल्या संघर्षाला सामोरं जावं लागतं. कारण माझा नुसता उद्देश पत्र वाचून दाखवण्याचा असा नाहीये की मला फक्त माझ्या मुलीला काहीतरी सांगायचं, तर असं नाहीये. तर अनेक महिला ज्या गोष्टी मी फेस केल्या किंवा ज्या वाटेतून, ज्या संघर्षातून मी गेली, कदाचित त्या ज्या चुका मी केल्या त्या कदाचित तुम्ही टाळू शकता. जर मी तुम्हाला याच्यातून जे सांगेल की ज्या चुका मी केल्या त्या तुम्ही म्हणून करू नका. कारण सुरुवातीला आपण या बऱ्याच गोष्टींची जाणीव नसते आपल्याला, पण निर्णय घेण्यामध्ये चुकतो, मदत मागण्यात चुकतो. आपण मदत मागण्याला कमीपणा समजतो किंवा जे काही असेल तर ती मदत आपण मागत नाही. तर अशा गोष्टी करू नका. या पत्रातून तुम्हाला मी ते सांगेल नंतर, पत्र वाचल्यानंतर, की ह्या गोष्टी कृपा करून टाळा, ज्या गोष्टी ज्या चुका मी केल्या त्या तुम्ही करू नका. तर त्याच्यासाठी मी हे पत्र वाचून दाखवते आणि नंतर आपण बोलूयात. हे पत्र वाचायला मी सुरुवात करते. माझी प्राणप्रिय MAHIKA माहू, आज तुझा 6वा वाढदिवस. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी तुला हे पत्र लिहिते खरं, पण आत्ताच्या घडीला तुला मी सांगितलेलं किती समजेल माहिती नाही. पण तू खूप मोठी झाल्यावर आणि किंवा आम्ही असल्यावर किंवा नसल्यावर हे पत्र कायम वाच. गेल्या काही दिवसापासून आपलं तिघांचं आयुष्य खूप सुंदर मार्गावरून प्रवास करत असलं तरी त्यापूर्वीचा काळ हा खूप कठीण होता. आणि अगदी म्हणजे अगदी तू माझ्या गर्भात असल्यापासूनच मला माझ्या संघर्षात खूप साथ दिली आहे. हे पत्र लिहितानाही माझे अश्रू थांबत नाही, कारण एक एक प्रसंग तप्त अग्नीसारखा डोळ्यासमोर ताजा आहे. 8 महिन्यांची तू पोटात असताना धावत बस पकडणं, लोकल पकडणं, एवढं सुद्धा करून सुद्धा तू एवढासाही त्याचा त्रास किंवा त्याची जाणीव मला होऊ दिली नाही. तुझी साथ होती म्हणूनच मी माझं करिअर सुद्धा पॅरलली करू शकले. आणि कारण करिअर म्हणजे नोकरी हे जी आहे ही माझा सन्मान आहे आणि तुझ्यामुळे ते मला सन्मानाने माझं आयुष्य जगता आलं, त्याबद्दल तुझे किती आभार मानावे.
तुझा जन्म झाल्यावर नाशिकहून आपण मुंबईला परत आलो आणि 2च दिवसात मला ऑफिस पुन्हा एकदा जॉईन करायचं होतं. आपल्या मागे पुढे कोणी नसल्यामुळे 4 महिने आणि 4 दिवसांच्या तुला मी पाळणाघरात ठेवण्याचा निर्णय घेतला. हृदयावर दगड ठेवून हा निर्णय मला घ्यावा लागला आणि मला चांगलं आठवतंय, कांदिवलीच्या घरापासून रिक्षा करून मी एका कपड्यात तुला गुंडाळून दिसेल त्या आणि थोडी काही माहिती घेतलेल्या पाळणा घरात तुला घेऊन मी फिरत होते. कांदिवली नंतर बोरिवली असं करत मी प्रत्येक पाळणा घरात त्यांना हातपाय पडून त्यांना विनंती करत होती की प्लीज प्लीज माझ्या मुलीला घ्या, माझं उद्यापासून ऑफिस आहे, उद्यापासून मला ऑफिस जॉईन करायचंय, प्लीज माझ्या मुलीला घ्या, तुमच्या पाळणा घरामध्ये प्रवेश द्या. पण पाळणा घरामध्ये 6 महिन्यांच्या बाळांनाच फक्त प्रवेश मिळतो, त्यामुळे कोणीही तुला स्वीकारत नव्हतं. त्यावेळेस मला आपण दोघी एकाकी, निर्वासित, अबला हे सगळं काही आठवलं, ही सगळी विशेषणं आठवली. एरवी धाडसानं बोलणारी मी, चुकीच्या गोष्टींना कायम विरोध करणारी मी त्यावेळेस का बोलली नाही याचं आजही मला आश्चर्य वाटतं आणि मनातून खूप अपराधी वाटतं. खूप हातपाय पडल्यानंतर तुला बोरिवलीच्या एका पाळणा घरात प्रवेश मिळाला, पण ऑफिसमध्ये मी फक्त शरीराने जात होते, सगळं मन तुझ्याकडेच होतं. कोणतीही ओळख नसलेल्या पाळणा घरात मी तुला टाकलं, पण सुदैवाने तिथे तू खूप सुखरूप राहिलीस आणि नाहीतर जर काही झालं असतं तर मी तो स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. पण आज मला वाटतं त्यावेळेस मी धाडस करून माझ्या आईला जर हक्काने तुझ्यासाठी मुंबईला बोलावलं असतं तर खूप बरं झालं असतं, तुझी एवढी परवड झाली नसती. सकाळी 11 वाजता तुला घ्यायला पाळणा घराची गाडी यायची, तेव्हा तुला माझ्या हातातून घेऊन जायची, तेव्हा मला माझं हृदय कुणीतरी शरीरातून काढून घेऊन जात एवढा त्रास व्हायचा आणि रडत रडत मी ऑफिसला जायची. हे तुला सांगण्याचा उद्देश हा की हा संघर्ष आपल्याला विसरायचा नाहीये. वाढत्या वयानुसार प्रत्येक पाऊल तुझं हे सावध आणि शिकाऊ असलं पाहिजे, नाहीतर स्त्रियांच्या वाटेत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वाटेत गिधाड लचके तोडायला, गिधाड आयुष्यात स्त्रियांच्या वाटेत प्रत्येक ठिकाणी गिधाड लचके तोडायला बसलेलीच असतात. आयुष्यात स्वतःच्या पायावर सक्षम उभी होईपर्यंत मी तुझ्या सोबत आहेच, पण जेव्हा मी तुझ्या सोबत नसेल तेव्हा हे पत्र वाच. खूप सुखी हो असं मी तुला कधीच म्हणणार नाही. सुखाच्या पलंगावर लोळणाऱ्यांना मी कधीच यशस्वी होताना पाहिलं नाहीये. तुझ्या आयुष्यात खूप संघर्ष येवो आणि त्या संघर्षाला मात देण्याची शक्ती आणि सामर्थ्य तुझ्यात येवो. गळ्यात सोन्याचे दागिने मिरवणाऱ्या स्त्रियांपेक्षा संघर्ष क्रिया करणाऱ्या स्त्रिया या अनेक आणखी सुंदर दिसतात.
तू जन्मापासूनच योद्धा आहे, पण जेव्हा तुला आयुष्य ठरल्यासारखं वाटेल तेव्हा एकदा शिवाजी महाराजांचा विचार डोळ्यासमोर ठेव. बदलत्या काळानुसार स्त्रियांना त्यांच्या हक्क आणि कायद्यांची माहितीही असावी, म्हणजे कोणाचा हात उगारण्याची हिंमत होणार नाही. आयुष्यात संघर्ष हा नैतिकतेच्या मार्गाने तू करावा आणि माझ्या या पत्रातला शब्दन शब्द तू डोक्यात करून ठेवावा. बाकी तू मोठी होशील तेव्हा माणसं ओळखशीलच, पण तरीही आई म्हणून या पत्राच्या माध्यमातून मी सुद्धा सदैव तुझ्या सोबत राहीन. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. शिवाजी महाराज, मा जिजाऊ, सावित्रीबाईंच्या विचारांनी आणि आंबेडकरांचं संविधान सोबत ठेवून तुझी वाटचाल यशस्वी व्हावी, कारण खरी ताकद आणि स्त्रियांना न्याय देण्याचं सामर्थ्य यातच आहे, हे तुला वेळोवेळी समजेल. तुझीच आई. तर माफ करा, जेव्हा पत्र वाचताना मला थोडंसं भरून आलं, त्यामुळे त्यासाठी क्षमस्व आहे. कारण जेव्हा पत्र वाचताना एक एक प्रसंग असा आजचा घडल्यासारखा असा इतका तो ताजा वाटत होता. तर पत्र वाचण्याचा आणि हा व्हिडिओ करण्याचा उद्देश फक्त हाच होता की जेव्हा केव्हा ज्या चुका मी केल्या किंवा माझ्या बाळासोबत जी रिस्क घ्यायचं मी ठरवलं, जी मुलगी माझी 4 महिने 4 दिवसाची होती तिला मी पाळणाघरात ठेवण्याचा निर्णय घेतला आणि त्यावेळेसच जर मी हिंमत करून बोलली असती, त्यावेळेस जर मी मदतीसाठी हात पसरले असते तर कदाचित म्हणजे सुदैवाने तिच्यासोबत काही घडलं नाही, पण जर तसं काही घडलं असतं तर मी आयुष्यभर स्वतःला माफ करू शकले नसते. तर वेळेला महत्व असतं, त्यामुळे वेळीच मी जर मदतीसाठी याचना केली असती, आईला बोलवलं असतं, कारण आईपेक्षा जवळच आपल्याला कोणीही नसतं, तर त्यावेळेस जर मी हा निर्णय घेतला असता, तर हा ही चूक मी केली आहे तर तुम्ही तसं करू नका. कारण बाळाचं जे निरागस बालपण असतं हे त्यावेळेस आपण परिस्थितीशी झगडू शकतो, पण लचके तोडणाऱ्या गिधाडांशी कसं कसं आपण झगडणार, कसं त्यांना मात करणार. त्यामुळे त्या वेळेला महत्व असतं, त्यांचं निरागस बालपण आपण त्यांच्याकडून हिरावण्याचा आपल्यालाही काही अधिकार नाही. अशा काही ज्या चुका केल्या मी त्या तुम्ही चुका करू नका, कारण ज्याकडून नवीन आई झालेले असतात, निर्णय घेण्याची क्षमता नसते. त्यामुळे सगळ्यात जवळची म्हणजे व्यक्ती म्हणजे आपले आई आणि वडील, तर यांच्या विचारांवर यांचा जसा वेळोवेळी त्यांची मदत मागण्यात आपण कुठेही स्वतःला कमीपणा मानता नाही, यासाठीच हा व्हिडिओ मी केला होता. मला जास्त बोलता येणार नाही, पण माझा उद्देश फक्त समजून घ्या. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिकाच्या कायम स्मरणात असेल किंवा हा चिरंतन हा व्हिडिओ तिच्या सोबत असेल, तिने फक्त व्हिडिओ जेव्हा ती मोठी होईल, आज तिचा 6वा वाढदिवस आहे, जेव्हा ती मोठी होईल तेव्हा तिला वेळोवेळी कळेलच आपली माणसं कोण, लबाड माणसं कोण. तर त्यामुळे तिने माणसं ओळखायला शिकावी, परिस्थितीशी झगडायला शिकावं, त्यासाठी हा व्हिडिओ होता. त्यामुळे माहिका, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हा तू व्हिडिओ कधी बघशील, तुला या व्हिडिओतला एक न एक शब्द, या पत्रातला शब्द न शब्द तुला कधी कळेल माहिती नाही, पण नक्कीच बाळा समजून घे परिस्थितीला.
खूप साऱ्या संघर्ष आणि त्याला संघर्ष देण्याची मात देण्याची सामर्थ्य तुझ्यामध्ये येऊ देत. फक्त एवढीच माझी विनंती आहे. मी कोणालाही प्रार्थना करणार नाही किंवा तुझे आशीर्वाद, कोणाचे तरी आशीर्वाद तुला मिळावे असं मी अजिबात म्हणणार नाही. कारण शिवाजी महाराजांचा विचार, आंबेडकरांचं संविधान, सावित्रीबाईंचा प्रवास या सगळ्या गोष्टीत डोक्यात ठेवून फक्त आयुष्याच्याकडे बघण्याचा पर्याय कर, कारण ह्याच गोष्टी आयुष्यात तुला फक्त तारतील, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.